नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत. जी आपली प्रारूप वॉर्ड रचना आहे, प्रभाग रचना आहे, ही सादर केली जाणार आहे निवडणूक आयोगाकडे किंवा राज्य सरकारकडे. त्याच्यावर आता संपूर्ण आराखडा तयार झालेला आहे आणि त्या आराखड्यानुसार आता वर्णस्वाक्षरी झाल्यानंतर त्या प्रभाग रचना ज्या आहेत ह्या जाहीर करण्यात येतील. प्रभाग रचना जी करण्यात आलेली आहे, नुकतंच म्हणजे काल परवाच महाविकास आघाडीचे पुणे शहरातील घटक पक्ष जे आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस पक्ष असेल किंवा शिवसेना उबाठा गटाचे दोन्ही शहराध्यक्ष आहेत, त्यांनी एक काल पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं सांगितलं की जी प्रभाग रचना झालेली आहे त्या प्रभाग रचना चुकीच्या पद्धतीने झालेली आहे आणि आम्ही त्या विरोधात आवाज उठवणार आहोत. त्याच पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं की अतिशय गोपनीय पद्धतीने ही प्रभाग रचना करण्यात आलेली आहे, कोणालाच त्या संदर्भातली माहिती नाही कशा पद्धतीने झाली. मात्र आमच्याकडे जी उडत उडत माहिती आली त्या माहितीनुसार आम्हाला असं कळतं की प्रभाग रचना जी आहे ही भारतीय जनता पक्षाला फेवर असलेली प्रभाग रचना झालेली आहे. त्यामुळं आम्ही त्याच्या विरोधात आवाज उठवणार, गरज पडली कोर्टात जाणार, रस्त्यावर उतरणार, असे विविध पैलू आहेत. मात्र याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की जर एवढ्या गोपनीय पद्धतीने एकीकडे तुम्ही म्हणताय की गोपनीय पद्धतीने ती संपूर्ण प्रभाग रचना करण्यात आलेली आहे आणि दुसरीकडे म्हणताय की उडत उडत माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे, याच्यातलं नक्की काय? जर गोपनीय असेल तर ती माहिती लीक नाही व्हायला पाहिजे आणि जर माहिती लीक झाली असेल तर त्या विरोधात ती लीक कशी झाली हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता प्रभाग रचना होणार, प्रभाग रचना मला वाटतं 22 तारखेपर्यंत प्रारूप यादी जी आहे प्रभाग रचनेची जाहीर केली जाणार आहे. त्यानंतर त्याच्यावर हरकती सूचना येतील आणि प्रभाग रचना फायनल होईल. त्यानंतर आरक्षण, आरक्षणानंतर निवडणुका, अशी संपूर्ण प्रक्रिया जवळजवळ आता सुरू झालेली आहे. त्यामुळं निवडणुका होणार की नाही होणार, कधी होणार हा प्रश्न आता बाजूला राहिलेला आहे आणि निवडणूक प्रक्रियेला, पुणे महानगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेला आता सुरुवात झालेली. त्यामुळे प्रत्येक पक्ष आपल्या पद्धतीने तयारीला लागलेला आहे. प्रत्येक इच्छुक उमेदवारसुद्धा आता आपल्या वॉर्डामध्ये, प्रभागातील वॉर्डामध्ये तयारीला लागलेला आहे. गौरी गणपती आहे, त्यानंतर नवरात्र आहे. या सर्व परिस्थितीमध्ये आपला प्रचार करण्यासाठी म्हणजे गौरी गणपतीला वेळ द्यायचा, नवरात्रला वेळ द्यायचा, उत्सवाला वेळ द्यायचा की आपला प्रचार करायचा, ह्या सर्व कसरती आता ह्या उमेदवारांना कराव्याच लागणार आहेत. आणि निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आत्तापर्यंत ज्यांची तलवार म्यान झालेली होती, जे शांत बसलेले होते, ते आता ॲक्टिव्ह होतील. त्यांच्या त्यांच्या आपापल्या मतदारसंघामध्ये, आपापल्या वॉर्डामध्ये आणि आपापल्या प्रभागामध्ये त्यांना कामं करायला सुरुवात करावी लागेल.
कारण आता अवघ्या 2 महिन्यावर महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. मित्रांनो, निवडणुकीसंदर्भातले जे काही अपडेट आहेत, ज्या पद्धतीने अपडेट येणार आहेत ते आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. त्यासाठी आमचं batmidotin हे न्यूज चॅनल जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि हॅशटॅग puneelection2025 तुम्ही टाईप करा, त्याच्यावर सुद्धा आपल्या बातम्या येणार आहेत. धन्यवाद.